तर मगाशी आपण मुरुडेश्वरहून दर्शन घेऊन निघालोय आणि आता आपण निघालोय कुर्गला. इथून आपल्याला जायला कमीत कमी 6-6.5 तासाचं अंतर आहे कुर्गपर्यंत, मुरुडेश्वर टू coorg. आणि लहान मुलं असल्यामुळे आम्हाला थोडं थोडं थांबायला लागतंय. जवळजवळ 2-2.5 तास झाले, फक्त 100 किलोमीटरच्या आसपासच डिस्टन्स कव्हर केले आज. त्यामुळे आता फास्ट गाडी नेतोय. रोड पण चांगले आहेत, छोटे आहेत पण चांगले आहेत रोड. तर चला, मध्ये मध्ये जो काय एक्सपिरियन्स येईल तुमच्यावर शेअर करतो. मध्ये मध्ये खाडीचं मगाशी ते शूटिंग करायचं राहिलं, कारण समुद्र होता. आम्ही तिथं थोडंसं नारळ पाणी वगैरे पिलो, तिथं थोडा वेळ घालवला, ते शूटिंग काही घेतलं नाही. आता हे सुद्धा बघा, ही नदी आहे कोणती तरी, नदीच्या ब्रिजवर आहोत आपण आता. ठीक आहे, तर पुढं आपण भेटू आता.
मित्रांनो, आम्ही मुरुडेश्वरहून निघालो ते कुर्गला जाण्यासाठी, परंतु संध्याकाळची वेळ होत आलेली, अंधार पडत होता आणि पुढे घाट आणि जंगली भाग असल्यामुळे आम्ही मध्येच थांबण्याचा निर्णय घेतला. आम्ही ज्या ठिकाणी थांबलो ते ठिकाण होतं सुब्रमण्यम सिटी, जेथे की कार्तिकी स्वामींचं 5000 वर्षापूर्वीचं सुंदर असं मंदिर आहे आणि इथे मोठमोठे सेलिब्रिटी नवस मागण्यासाठी येत असतात. आमचं हे आम्ही भाग्य समजतो की आम्हाला इथे येण्याचा योग आला.
तर मित्रांनो, सकाळी आपण मुरुडेश्वरहून निघालेलो कुर्गला जाण्यासाठी आणि कुर्गच्या अलीकडे एक 70 ते 80 किलोमीटर एक मंदिर आहे.
आणि या मंदिराचं नाव आहे कुक्कू श्री subramanyam temple.
या सिटीला सुब्रमण्यम सिटी म्हणतात आणि इथे एक मंदिर आहे. आता आपण इथे स्टे केलेले आहे, कारण जाताना जो घाट सेक्शन आहे तो स्किप करण्यासाठी रात्रीची वेळ आहे आणि लहान मुलं आहेत आणि रस्ता पण ओळखीचा नाही, त्यामुळं आम्ही जो आहे इथं राहण्याचा निर्णय घेतला आहे. आता इथं स्टे करून आता उद्या सकाळी आम्ही जाणार आहोत. तर आता आपण आलो आहे subramanyam swami temple आणि इथे महाप्रसादाची सुद्धा सोय आहे, कारण काहीतरी उत्सव चालू आहे इथं, त्यामुळे हे दर्शन घेतल्यानंतर महाप्रसाद सुद्धा आपण खायला जाणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवतो. इथे एवढी गर्दी आहे आणि जे आजूबाजूला लाईटिंग दिसते ते तुम्हाला मी दाखवतो. आणि हा छोटासा मैदान आहे, आपण कावरा बारावून बघतो इकडे तिकडे. तर चला आत. हा बघा, इथं खरोखरचा हत्ती आहे.
इथे सुद्धा मुख्य मंदिरात शूटिंग करण्यासाठी मनाई आहे, पण मंदिराच्या आजूबाजूनी आपण शूटिंग करू शकतो.
या मंदिरामध्ये दुपारी 1 ते 3 आणि संध्याकाळी 7 ते 9 महाप्रसादाचं वाटप असतं. इथे तुम्ही पोट भरून महाप्रसाद खाऊ शकता.
शुभ्रा, आवडलं का जेवण? काय रे?
मित्रांनो, आम्ही सुब्रमण्यम सिटीमध्ये ज्या रूम घेतलेल्या त्या ह्या रूम आहेत. इथं गरम पाण्याची सोय वगैरे होती आणि 750 रुपये एका रूमसाठी अशा आम्ही 2 रूम बुक केलेल्या होत्या. हा एरिया छान होता, आजूबाजूला 5 स्टार हॉटेलसुद्धा होते आणि आम्ही ज्या ठिकाणी राहिलेलो त्या मालकाचा हा इथे बंगला होता. इथे आम्ही थोडेसे फोटोसुद्धा काढले आणि परत सकाळी आम्ही सुब्रमण्यम स्वामींचं टेम्पल पाहण्यासाठी गेलो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण काल जाणार होतो coorgला, पण coorgच्या अलीकडे आपण थांबलेलो. हे सुब्रमण्यम सिटी म्हणून आहे, इथे एक सुब्रमण्यम स्वामींचं मंदिरसुद्धा आहे. ते रात्री गेलेलो आपण तिथं आणि इथे स्टे केलेला आहे. तर आता सकाळी परत एकदा जाऊन आपण तिथं दर्शन घेऊन पुढं coorgसाठी जाणार आहोत. तर आम्ही जो स्टे केलेला होता ते हे ठिकाण आहे, इथून मी शूट करतोय. तर हे ते मालकांचं घर आहे, इथं आहे ते दुकान आहे त्यांचं आणि ह्या पुढच्या साईडला आहे त्या रूम्स आहे. तर छान होतं आमकोने राहण्यासाठी जागा चांगली होती. दोन रूमचे आमचे 1500 रुपये घेतले आणि आमची फॅमिली 7-8 जणांची आहे. तर एकदम व्यवस्थित तिथं आम्हाला राहण्यासाठी जागा मिळाली. आता आम्ही निघतोय. मला वाटते आता 7:30 वाजलेले आहेत. आता थोडं दर्शन घेऊन तसंच पुढं coorgसाठी निघणार आहोत. इथून 80 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. 80 किलोमीटर म्हणजे 1-2 तासाचा डिस्टन्स दाखवतो, कारण घाट सेक्शन आहे मध्ये. घाट सेक्शन पास केल्यानंतर आपण coorgमध्ये पोहोचलो. तर चला.
दुसऱ्या दिवशी सकाळी परत आम्ही पुन्हा एकदा कुक्कू श्री subramanyam swami temple ला दर्शन घेण्यासाठी गेलो. मित्रांनो, हे जे मंदिर आहे ते कालसर्प दोष निवारण करण्यासाठी एक नंबर मानलं जातं, कारण इथं लांब लांबहून लोक येतात. जसं महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वरला नागबलीची पूजा केली जाते तर कालसर्प दोष वगैरे निवारण होण्यासाठी, तसंच इथं हे प्रसिद्ध मंदिर आहे. त्याच्याशिवाय हे मंदिर जे आहे, आपण जे नवस करतो तो 100% इथं तुमचा नवस पूर्ण होतोच होतो, त्याच्यासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे. तर तुम्हीही कधी ह्या इकडे आला तर हे मंदिराला तुम्ही भेट द्या, अवश्य भेट द्या. सुंदर असं 5000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे.
इथे येऊन कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर तुमची जी अडकलेली अडखळलेली कामे आहेत ते तुम्हाला न कळतच आपोआप पूर्ण होतात. त्याचबरोबर इथं निसर्ग सौंदर्य एवढं भरभरून आहे की तुम्ही इथं वेळ देऊन हे निसर्ग तुम्ही नक्कीच पाहू शकता. हे मंदिर पाहून झाल्यानंतर आमची पुढची जर्नी सुरू झाली ती karnataka coorgची. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय, पण पुढची जर्नी तुम्ही पाहायला विसरू नका पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सपोर्टसाठी सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या एका नव्या एपिसोडमध्ये. Bye bye.